बघता बघता दोन हजार तेवीस हे वर्ष संपून आपण दोन हजार चोवीस ह्या वर्षात पदार्पण केलं. मात्र दोन हजार तेवीसमध्ये घडलेल्या अनेक ऐतिहासिक राजकीय घडामोडीमुळे हे वर्ष दीर्घकाळ लक्षात राहील. दोन हजार चोवीसच्या पहिल्याच दिवशी या विषयाचा आढावा घेण्याचं कारण काय, तर दोन हजार तेवीस हे वर्ष जसं राजकारणाच्या आखाड्यात खेळतं राहिलं, तसंच दोन हजार चोवीस हे वर्ष राजकारणाच्या दृष्टिकोनातून निर्णायक ठरणार आहे. म्हणजे आपण या नऊ वर्षाच्या सुरुवातीला हॅपी न्यू इयरसोबत हॅपी इलेक्शन इयर असं विश केलं तरी वावगं ठरणार नाही. कारण दोन हजार चोवीस या वर्षात लोकसभा आणि विधानसभा ह्या दोन्ही निवडणुकांचे रणशिंग फुंकले जाणार आहे. आचारसंहिता, गटबाजी, प्रचार, उमेदवार, मतदारसंघ, मतदानाचा दिवस, एक्झिट पोल, निकाल आणि मग शपथविधी. त्याही पलीकडे जाऊन आपल्याला दोन हजार चोवीस राजकीयदृष्ट्या अनुभवायला मिळणार आहे. म्हणूनच दोन हजार चोवीसच्या सुरुवातीलाच दोन हजार तेवीसमध्ये घडलेल्या महाराष्ट्राला आश्चर्यचकित करणाऱ्या एका घटनेचा आपण या रिपोर्टच्या माध्यमातून परामर्श घेऊयात. यात सर्वात मोठी राजकीय घडामोड ती म्हणजे काकांपासून वेगळा झालेल्या पुतण्या. हा संपूर्ण देशाने बघितला. राज्यपालांना भेटण्यासाठी तत्कालीन विरोधी पक्षनेते अजित पवार हे राजभवनावर गेले. ते राजभवनावर गेले तर विरोधी पक्षनेता बनून, परंतु बाहेर पडले ते राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून. या अवघ्या तीन तासात काय झालं याबद्दल अजूनही राज्यातील जनता अनभिज्ञ आहे. मागील वर्षी एकनाथ शिंदे यांनी वेगळी भूमिका घेत शिवसेनेत बंड केलं होतं. यानंतर त्यांना मुख्यमंत्री करून त्याचं बक्षीस मिळाल्याचं बोललं जात होतं. एकनाथ शिंदेंच्या पावलावर पाऊल ठेवत अजित पवार यांनी थेट आपल्या काकांच्या विरोधातच दंड थोपाटला. त्यांनीही नरेंद्र मोदींना देशात पर्याय नसल्याचं सांगत भाजप आणि शिवसेनेच्या सोबत सत्तेत सहभाग घेतला. आपल्यासोबत चाळीस आमदार असल्याचा दावाही त्यांनी केला. यानंतर राज्यातीलच नव्हे तर देशातील राजकीय वातावरण ढवळून निघाले. तसेच या राजकीय उलथापालथीनंतर राज्यातील सत्ता समीकरणे मोठ्या प्रमाणात बदलले आहेत. मात्र तत्पूर्वी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. ही देखील एक मोठी राजकीय घडामोड या वर्षातील मानली जाते. अर्थात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या आग्रहामुळे त्यांनी आपला राजीनामा अवघ्या काही तासांतच मागे घेत अध्यक्षपदावर कायम राहिले. मात्र यानंतर या त्यांच्या राजीनामा नाट्यावरून खुद्द त्यांच्या पुतण्यांनीच त्यांच्यावर गंभीर आरोप केलेत. एकंदरीत दोन हजार तेवीस या वर्षात संपूर्ण राजकारणात काका पुतण्याचा संघर्ष उभ्या महाराष्ट्राने पाहिला. काका पुतण्यामध्ये संघर्ष होण्याची ही काही राज्यातील पहिली वेळ नाही. यापूर्वी अनेक काका पुतण्यांमध्ये राजकीय वैर महाराष्ट्रानं बघितलं आहे. बीडमधील संदीप क्षीरसागर, जयदत्त क्षीरसागर असतील, बीडमधीलच गोपीनाथ मुंडे आणि धनंजय मुंडे हे काका पुतणे असतील, ओमराजे आणि रामराजे नाईक निंबाळकर हे देखील काका पुतणे होते. अशा अनेक काका पुतण्यांचा संघर्ष महाराष्ट्राने बघितला.
बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे यांचाही संघर्ष महाराष्ट्राने अनुभवला आहे. यामुळे काका पुतण्यांमध्ये संघर्ष होणे ही काही नवीन वेळ नाही. एकंदरीतच अजित पवार यांनी घेतलेल्या वेगळ्या भूमिकेने शरद पवार यांना उतारवयात काहीसा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. मात्र पक्षातील कचरा निघून गेला असून पक्ष पुन्हा एकदा मजबूतीने उभा करून त्यांना धडा शिकवू असा निर्धार करत पवारांनी महाराष्ट्र दौरे करण्याचं ठरवलं. तर घरातील भांडण जनतेसमोर आणायची वेळ पडू देऊ नका या शब्दात अजित पवारांनी आपल्या काकांनाच इशारा दिला. दुसरं म्हणजे एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडानंतर अजूनही आमदार अपात्रतेचा मुद्दा निकाली लागला नाही. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे वर्षभर चर्चेत राहिले. त्यांना सर्वोच्च न्यायालयाने कित्येक वेळा फटकारलेलेही संपूर्ण राज्यानं बघितलं. शिवसेनेतील आमदारांच्या अपात्रतेचा प्रश्न निकाली निघत नाही, तोच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या बंडामुळे आमदार पात्रतेचा तिढा आणखीनच किचकट झाला आहे आणि राहुल नार्वेकरांसमोर आणखीन प्रश्न निर्माण झाले आणि त्यांच्या कामाचा ताणही वाढला. एकंदरीतच काय तर जो परिवार राजकारणात एकसंघ आहे त्या परिवाराचे उदाहरण देऊन राजकारण आणि कुटुंब कसं सांभाळायचं हे दाखवलं जात होतं, त्याच पवार परिवारामध्ये संघर्ष झालेला उभ्या महाराष्ट्रानं बघितला. काका आणि पुतण्या एकमेकांच्या विरोधात मैदानात उतरल्याचं उभ्या महाराष्ट्राला दोन हजार तेवीस या वर्षात पाहायला मिळालं. अजित पवारांसोबत आलेले राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते खासदार प्रफुल्ल पटेल, मंत्रिमंडळातील इतर सहकारी, त्यांचे समर्थक, आमदार हे देशात नरेंद्र मोदींना पर्याय नसल्याचं वारंवार सांगतात. तर या उलट अजित पवारांचे काका पंतप्रधान पदाच्या शर्यतीत असल्याचा दावा इंडिया आघाडीच्या वतीने ऐकायला मिळतो. त्यामुळे काका पुतण्यातील संघर्ष आपल्याला नवीन वर्षातही असाच बघायला मिळेल की पुन्हा काका पुतण्या एकत्र झालेले पाहायला मिळतील, हे आता नवीन वर्षाच्या येणाऱ्या काळातच कळेल.